नमस्कार, Swara Bhise या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला आषाढ स्पेशल दही धपाट्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. शक्यतो आषाढ महिन्यात सर्वच ह्या रेसिपी तयार करतात. माझ्या पद्धतीने तुम्हाला एकदम गावरान पद्धतीने दही धपाट्याची रेसिपी तयार करून दाखवणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. धपाटे बनवण्यासाठी मी इथं घेतलेले साहित्य तुम्हाला दाखवते. मी इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे थोडासा, एक चमचा जिरी घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर. हे आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हे बघा, इथं मी मिरची आता बारीक करून घेतलेली आहे. त्यासाठी मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि दीड चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे. आता मी सगळं हे मळून घेणार आहे. मी एक चमचा भरून इथं पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि मिरचीचे वाटण ह्यात घालून घालणार आहे आणि ह्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया.
दादा तू हाय
आता थोडं थोडं पाणी घालून मी पीठ हे छान असं मळून घेणार आहे. ह्यात मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता हे छान असं धपाटी बनवूया. आता पीठ मळून पंधरा मिनिटं झालेलं आहे. आता मी त्यासाठी आपण आता धपाटे थापून घेणार आहे. त्यासाठी मी इथं तेल घेतलेलं आहे आणि पाणी, आणि हे, हे कापड आहे ना असं ओलं करून घेतलेलं आहे पाण्याने थोडंसं. चला आता आपण धपाटे तयार करू. आता आपण ह्या कापडावर थोडंसं पाणी टाकून घेऊया. त्याच्यावर असा हा उंडा ठेवून घ्यायचा आहे. आणि धपाटे तयार करण्याच्या अगोदर मी इथं तवा गरम करायला ठेवलेला आहे. चला आता आपण धपा धपाटे थापताना अगोदर असं पाणी घ्यायचं आणि आपल्या बोटाने असं ते पसरवायचं हळूहळू.
मम्मी मम्मी
अशाच प्रकारे तुम्ही मेथीचे धपाटे करू शकता, वेगवेगळ्या प्रकारचे आणखी धपाटे करू शकता. यात तुम्ही कांद्याचाही वापर करू शकता. कांद्याचा वापर केला तर जास्त दिवस धपाटे टिकत नाहीत आणि आपण जर कांद्याचा वापर नाही केला तर दोन तीन दिवस सहज धपाटे टिकतात.
आणि जितकी पातळ तुम्हाला बनवता येतील ना तेवढी धपाटे पातळ बनवायची, म्हणजे खायला पण छान लागतात ते. आमच्या लहानपणी दिवाळीत धपाट्याचे याचंच तिखट पुऱ्या किंवा हे धपाट्याचं प्रमाण खूप असायचं गावाकडं. आणि तिथं कसं राहतं घरी त्याला ज्वारीचा हुरडा वापरला जातो, त्याच्यामुळे ते धपाटे खायला खूप छान लागतात. आता आपण डाळीचं मिक्स घेतलेलं आहे, पक आता आपण इथं मिक्स पीठं घेतलेले आहेत, पण आमच्या इथं कसे करायचे की ते वेगळं दळून आणलं जायचं, की ज्वारी असू हुरडा असाव असू द्या किंवा तुम्ही डा काय ते डाळ वापरता ते सगळं काय भाजायचं आणि ते वेगळंच दळून आणायचं आणि त्याची धपाटे बनवली जायची. हे बघा अशा प्रकारे असं गोल एकदम छान असं आपलं धपाटं बनवून झालेलं आहे. खूप पातळ बी नाही. आणि का माहिती असं धपाट्याला असे बिळे पाडले जातात. कशाला सोडा तिकडे तिकडं हो पटकन. आता आपण धपाटं तव्यावर टाकणार आहोत. आपला तवा गरम झालेला आहे चांगला, पण त्याच्या अगोदर थोडंसं असं तेल ओतून सोडून घ्यायचं थोडंसं, कारण पहिलं धपाटं आपण ज्यावेळेस टाकतो तव्यात त्यावेळेस ते खाली चिटकू शकतं, त्याच्यामुळे थोडंसं मी तिथं तेल टाकून घेतलेलं आहे. हे बघा आता समजा इथं चिकटतंय आपलं, तर थोडंसं त्याला पाण्याचा हात असा लावून घ्यायचा, तर खूप छान निघतं. हे बघा. आणि धपाटं भाजताना फुल गॅस ठेवायचा नाही अजिबात. धपाटं ज्यावेळेस आपण तव्यात टाकतो त्यावेळेस ते भाजायला टाकल्यानंतर धपाट्याला असं आपण तव्यात टाकल्यानंतर गॅस फुल ठेवायचा नाही, मीडियम करायचा. हे बघा आपलं पहिलं धपाटं अशा प्रकारे एक साईडने भाजलेलं आहे. आता आपण त्याला छान असं मस्त भाजून घेऊया आणि तोपर्यंत मी दुसरं धपाटं तयार करते. आता आपण बघूया दुसऱ्या साईडने छान भाजलेलं आहे धपाटं.
हे पाहू शकता, अशा प्रकारे मी आता सर्व धपाटे तयार करून घेते. अशा प्रकारे आपले सगळे धपाटे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आपले धपाटे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे आपली दही धपाट्याची रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.